जिल्हा परिषद प्राथमिक मराठी शाळा सलगरमध्ये आषाढी एकादशीचे औचित्य साधून बाल वारकरी ग्रंथदिंडी सोहळा संपन्न झाला. दिनांक 16 जुलै 2024 रोजी जिल्हा परिषद प्राथमिक शाळा सलगरमध्ये शाळेचे मुख्याध्यापक दत्तात्रय पोद्दार यांच्या मार्गदर्शनाखाली बाल वारकरी ग्रंथदिंडीचे आयोजन करण्यात आले होते. याप्रसंगी जिल्हा परिषद प्राथमिक मराठी शाळेतील इयत्ता दुसरीची कुमारी प्राजक्ता झिंगाडे ही विद्यार्थिनी रुक्मिणी मातेच्या वेशभूषेत होती. सर्वप्रथम पालखीची पूजा करत मुख्याध्यापक दत्तात्रय पोद्दार यांनी श्रीफळ वाढवून बालवारकरी ग्रंथदिंडी सोहळ्यास प्रारंभ केला. वारकऱ्यांच्या वेशभूषेतील लहान मुले, पालखी मिरवणूक आणि विठू नामाचा गजर अशा वातावरणात शाळेत दिंडी सोहळा रंगला. विठ्ठल रखुमाई वेशभूषा केलेले विद्यार्थी आकर्षण ठरले. विद्यार्थी, शिक्षक, शिक्षिका यांनी याप्रसंगी फुगडी खेळत सोहळ्याची शोभा वाढवली. पालखी मार्ग निनादला. जिल्हा परिषद प्राथमिक मराठी शाळा सलगर येथे बालवारकरी ग्रंथदिंडी सोहळा उत्साहात पार पडला. तुळशी, पताका, टाळ घेऊन विठ्ठल भक्तीत रममाण झालेल्या विद्यार्थ्यांनी साऱ्यांचे लक्ष वेधून घेतले. आषाढी एकादशीचे औचित्य साधून जिल्हा परिषद प्राथमिक मराठी शाळा सलगर तर्फे आयोजित ग्रंथदिंडी सोहळ्याच्या यशस्वीतेसाठी मराठी शाळेचे मुख्याध्यापक दत्तात्रय पोद्दार, इतर शिक्षकवृंद हणमंतराव गुंडरगी, मल्लीनाथ चनपटणे, हाजराबी बागवान, संध्या बशेट्टी, अनिता काटकर, दिनकर भारती आणि मराठी शाळेचे सर्व विद्यार्थी उपस्थित होते.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत जय जवान जय किसान सैनिकीय स्कूल, नेहरू नगर, सोलापूर.
अशाच नवनवीन अपडेटसाठी जनता राज्य न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.